किती सुंदर असे चुरमा लाडू झालेत बघा. हे गव्हाच्या पिठापासून बनवलेले लाडू आहेत आणि सगळ्यात विशेष म्हणजे बिना पाकाचे लाडू आहेत, तर करायलाही अगदी सोपे आहेत. जरी तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल ना तरी तुमचे लाडू अजिबात न चुकता शंभर टक्के परफेक्ट लाडू होणार. तर त्याच्यासाठी मी अचूक प्रमाणासह रेसिपी दाखवलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला ना, व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक स्टीलचा बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये एकाच मापाच्या कपाने दोन कप इतकं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ आपण जे रोजच्या जेवणासाठी वापरतो ना तेच आहे. जी चपाती बनवण्यासाठी आपण पीठ वापरतो तेच वापरलेलं आहे. आता इथे ना दोन कप गव्हाच्या पिठासाठी चार चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. जरी तुम्ही साजूक तूप वितळून टाकलत ना तरी चालेल आणि जरी थंड टाकलत तरी चालेल. आता हे तूप जे आहे ते पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. छानपैकी एकत्र करून घ्यायचं आणि सगळ्या पिठाला अगदी व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. आणि चवीनुसार थोडंसं मीठ देखील मी इथे घातलेलं आहे. तो व्हिडिओ थोडा स्किप झाला आहे तर प्लीज समजून घ्या. आणि छानपैकी बघा आता तुम्ही पाहू शकाल पिठाला आपण मस्त चोळून घेतलेलं आहे. अशी मूठ दाबली ना तर छान असं घट्ट पिठाची मूठ तयार झाली पाहिजे. तर समजून जायचं की आपलं जे तुपाचं प्रमाण होतं ना ते योग्य प्रकारे पडलेलं आहे. आता थंड पाणी बघा थोडं थोडं वतून छान ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो ना अगदी तसंच, पण थोडंसं घट्टसर असं पीठ आपण मळून घ्यायचं आहे. जरी चपातीसारखं मळलं तरी काहीच हरकत नाही. आता बघा थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे छान ह्याचा गोळा तयार करून घेणार आहोत. तसं बघायला गेलं ना तर अजिबात न फसणारी रेसिपी आहे. तुमचे लाडू खूप म्हणजे खूपच सुंदर होणार. तर बघा थोडं थोडं पाणी घेऊन छान आपण पिठाचा असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता जसं मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं ना त्याच्यासाठी मला एक कप बरोबर पाणी लागलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर हे देखील पाण्याचं प्रमाण ना अगदी लक्षात घ्यायचं बघा. आता काय करायचं, पीठ मळून झाल्यानंतर ना असं गोल गोल करून घ्यायचं आणि असा मुटका करून घ्यायचा बघा. अशी बोटं रोवून छान ह्याचे मुटके असे तयार करून घ्यायचे. जरी तुम्ही पुरीसारखं केलं आणि पुऱ्या जरी तळून काढल्या ना तरी चालेल. आता इथे बघा मी एक कप इतकं तेल घेतलेलं आहे. जास्त काही तेल घ्यायची गरज नाही. तेल छान असं थोडंसं गरम झाल्यानंतर हे मुटके जेवढे बसतील ना तेवढेच टाकायचे आहे. जास्त गर्दी करायची नाही, कारण नंतर ना ते थोडेसे फुलले जातात. तर बघा इथे मी थोडे मुटके यामध्ये घातलेले आहेत आणि बारीक गॅसवरच तळायचे आहेत, कारण आतून छान असे तळले गेले पाहिजे, खुसखुशीत झाले पाहिजेत. तर अगदी बारीक गॅसवर ह्याला तळायला ठेवायचे. हे तळता तळता तुम्ही दुसरी कामंसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे बघा छान असा कलर बदललेला आहे, मस्त बघा.
तळत आलेले आहेत आपले हे मुटके आणि खूप सुंदर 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 लाडू होतात हे. तर इथे मी तेलाचा वापर केला आहे तळण्यासाठी. जरी तुम्ही तुपाचा वापर केलात ना तरी चालेल, तर तूप नसेल तर तेल वापरलं तरी चालेल. तर बघा मस्तपैकी हे मुटके आपले तळून झालेले आहेत. छान बघा फुललेत असे. आता हे व्यवस्थित तेल निताळून आपण काढून घ्यायचे आहे. जशी बालुशाही फुलती की नाही बघा तसेच अगदी छान असे फुललेले आहेत. तर आता हे तळून झाल्यानंतर आपण दुसऱ्या बॅचमध्ये बाकीचे मुटके जे आहेत ना ते तळून घेणार आहोत. परंतु तळून झाल्यानंतर व्यवस्थित तेल नितळून घ्यायचं आहे. तेल जर राहिलं तर लाडू चिकट होतात, तर त्यासाठी व्यवस्थित तेल असं नितळून घ्यायचे. तर नितळून झाल्यानंतर बघा अशा प्रकारे आपले हे मुटके छान तळून झालेले आहेत. आता बाकीचे तळून होत आहेत तोपर्यंत आपण हे फोडून घेऊयात. तर अशा प्रकारे ह्याचे तुकडे करायचे बघा छानपैकी असे मस्त बघा आतून तळले गेले, छान अशी पोकळी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे सगळ्या आपण ह्या मुटक्यांचे ना असे चार चार पाच पाच असे तुकडे करून घ्यायचे. तर स्टेप बाय स्टेप मी अगदी व्यवस्थित तुम्हाला रेसिपी सांगते, योग्य प्रमाणासह सांगते. जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर अशा प्रकारे सगळ्या मुटक्यांचे बघा तुकडे करून झालेले आहेत. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात थोडे थोडे ते तुकडे घेऊन आपण छान बारीक करून घेणार आहोत. आता काही महिला काय करतात, थोडंसं मिक्सरचं बटन उलटं फिरवून जाडं भरडं वाटून घेतात आणि चाळणीने चाळत बसतात, परंतु त्याची काहीच गरज नाही आहे. मिक्सरलाच तुम्ही अशा प्रकारे बघा छान बारीक करू शकता. सरळ मिक्सरचं एकवर बटन घ्यायचं आणि छान असं बारीक रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. आता हे एका आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकाल छान असं रवाळ आपण वाटून घेतलेलं आहे. तर अशाच प्रकारे बाकीचे मुटके देखील वाटून घेऊयात. आता इथे तळलेलं तेल जे उरलेलं आहे ना त्याच तेलामध्ये एक कप मी इथं गूळ घातलेला आहे बघा. दोन कप गव्हाच्या पिठासाठी एक कप गूळ घ्यायचा आहे, हे योग्य प्रमाण आहे. आता बघा जवळपास पाऊण वाटी इतकं तेल आहे. जर तुम्ही जास्त तेल घातलं असेल ना तळण्यासाठी तर तुम्ही ते तेल थोडंसं काढून घ्या, जास्त तेलकट करू नका. तर अर्धा कपाला थोडंसं जास्त तेल मी इथे ठेवलं आहे, बाकीचं थोडंसं मी काढून घेतलेलं आहे तेल. आता बघा ह्याच्यामध्ये जायफळ पूड टाकलेली आहे. आता ही व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. छान बघा मस्त असं पाक तयार करायचा नाही आहे, फक्त गूळ वितळला ना लगेचच गॅस बंद करायचा आहे.
आता पुढे आपण वेलची पावडर देखील टाकणार आहोत, परंतु ती कधी टाकायची ते तुम्हाला मी पुढे सांगते. आता जे हे गुळाचं मिश्रण आहे ना ते आपण ह्या मुटक्यांच्या मिश्रणामध्ये टाकलं आहे बघा. आणि आता हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता लाडू वळताना मात्र एक काळजी घ्यायची, हे मिश्रण पूर्ण कोमट झालं ना तेव्हाच लाडू वळायचे. गरम गरम ह्याच्यात लाडू वळायचे नाहीत, थोडंसं कोमटसर होऊन द्यायचं आहे. आता हे बघा छान असं मस्त एकत्र झालेलं आहे. छान तुम्ही पाहू शकाल कलर देखील खूप सुंदर आलाय. आता हे एकत्र करून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर वेलची पूड घालायची आहे. तर ह्याचं कारण असं का जेव्हा लाडू खातो ना आपण तेव्हा त्याची चव खूप छान लागते, त्यामुळं वेलची पूड आहे ना सगळ्यात शेवटी टाका. अशा प्रकारे ही पद्धत नक्की वापरून बघा, खूप सुंदर लागतात लाडू. आता हाताच्या साहाय्याने छान आपण वेलची पूड ह्या मिश्रणामध्ये एकत्र करून घेणार आहोत. तर चला कोमट झालंय आपलं मिश्रण, लाडू वळायला घेऊयात. तर बघा एका मुटक्यात जेवढा लाडू बसतोय का नाही तेवढाच घ्यायचा, म्हणजे छान आकार देखील येतो आणि योग्य प्रमाणात असे लाडू होतात. तर बघा लगेच झटकन आणि पटकन असा आपला चुरमा लाडू तयार झाला. तर ह्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट देखील वापरू शकता, तर मी काही वापरलेले नाही आहेत, तुम-, तुम्हाला वापरायचे असतील तर वापरू शकता. तर पाहू शकाल किती सुंदर असा लाडू झालाय. तर चला मी अजून एक तुम्हाला करून दाखवते. खूप सुंदर आणि पटकन लाडू वळला जातोय बघा, कारण योग्य प्रमाणासह ही रेसिपी दाखवलेली आहे, त्यामुळे नक्की ही रेसिपी ट्राय करायची आहेच तुम्ही. तर अशा प्रकारे बघा मस्त रवाळ असा लाडू आपला तयार झालेला आहे. तर चला मग आता तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाक घर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा बरं का, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येतील. तर चुरमा लाडूची रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडली असेल तर तुम्ही ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून आमच्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आणि वेळ रोज आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ पडत असतो, तर चॅनलला नक्की भेट देत जावा. जर तुम्हाला कोणत्या रेसिपीचे व्हिडिओ हवे असतील तर ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि चला मग वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.